नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि Account चे जे क्वेश्चन आहेत ते सर्वात आधी आपल्या चॅनलवरती जसेच्या तसे मित्रांनो आलेले आहेत. जसेच्या तसे Account चे जे प्रश्न आहेत ते सर्वात आधी जसेच्या तसे आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. आणि याच्या अगोदर आपण पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट हा बनवलेला आहे, तर तो बघून घ्या. हा असेल तिसरा पार्ट. तर जसे तसे क्वेश्चन आले आहेत, त्यामुळे जर तुम्हाला ही मेहनत आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून एक लाईक तर बनतोच, लाईक पण करून जावा, है ना. ठीक आहे, तर आपण त्या क्वेश्चनवरती जाऊयात, कोणते कोणते क्वेश्चन होते. पण याच्या अगोदर तुम्ही अगोदरचा जो पार्ट आहे आपला, है ना, पार्ट फर्स्ट आणि टू हे बघून घ्या, कारण त्याच्यामध्ये आहे असे क्वेश्चन आपण मित्रांनो टाकलेले आहेत. आणि आपल्या चॅनलला जाता जाता जर तुम्हाला कंटेंट आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूयात पहिला क्वेश्चन. बघा, पहिला क्वेश्चन काय होता मित्रांनो. बघा, income tax second appellate stage ही काय होती? तर बघा इन्कम टॅक्स म्हणजे ITAI, income tax appellate tribunal, income tax appellate tribunal हे त्याचं काय होतं मित्रांनो, उत्तर होतं. हे त्याचं बरोबर उत्तर होतं. बघा नेक्स्ट काय आहे, नेक्स्ट आहे बघा, if there is no partnership deed, जर पार्टनरशिप डीड नसेल प्रॉफिट कसा आपण शेअर करतो, आहे ना. जर पार्टनरशिप डीड नसेल तर प्रॉफिट आपण कसा शेअर करतो, तर प्रॉफिट तो इक्वली शेअर करतो मित्रांनो. कसा करतो, इक्वली शेअर करतो दोघांमध्ये, आहे ना, इक्वली शेअर करतो. नेक्स्ट आहे बघा, नेक्स्ट क्वेश्चन. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, जे तुम्हाला क्वेश्चन आले होते तेच तुम्हाला जाणवेल की हेच क्वेश्चन आले होते. बघा, maximum number of partners in a partnership firm, हा खूप सोपा क्वेश्चन होता, आहे ना. पार्टनरशिप फर्ममध्ये कंपनीज ॲक्ट 2013नुसार मॅक्झिमम नंबर ऑफ पार्टनरशिप, आहे ना, पार्टनरशिपमध्ये किती पार्टनर्स असतात मॅक्झिमम नंबर, तर मॅक्झिमम नंबर किती असतात मित्रांनो, तर 100 असतात. मॅक्झिमम किती असतात, 100. हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, शेवटी तुम्हाला एक मी थोडंसं महत्त्वाची माहिती पण सांगणार आहे. तर बघा पुढचं आहे maximum member in private company. बघा पार्टनरशिप फर्मचं झालं, आता प्रायव्हेट कंपनीमध्ये मॅक्झिमम किती असू शकतात रे, प्रायव्हेट कंपनी जर फॉर्म करत असेल तर मॅक्झिमम 200 असू शकतात. मॅक्झिमम किती असू शकतात, 200 असू शकतात. बघा नेक्स्ट आहे बघा, आता मिनिमम विचारले, तिथं मॅक्झिमम विचारले, हे मिनिमम आहे. Minimum number of director in public company, म्हणजे पब्लिक कंपनी ज्या असतात त्यामध्ये मिनिमम नंबर ऑफ म्हणजे कमीत कमी किती घ्यावे लागतात, आहे ना, कमीत कमी किती घ्यावे लागतात रे, तर कमीत कमी 3 जर घेतले तरच ती कंपनी चालू होती. कमीत कमी कितीने चालू होती, 3ने चालू होती. पुढचं आहे बघा, पुढचं आहे Examination of documentary evidence is called. बघा, examination of documentary evidence is called, त्याला काय रे म्हणतात? तर त्याला वाउचिंग म्हणतात. त्याला काय म्हणतात? वाउचिंग. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की हेच क्वेश्चन आले होते, तर एक सबस्क्राईब तुम्ही करून जावा मित्रांनो, एक सबस्क्राईब करून जावा आणि एक लाईक करून जावा. आणि जर वाटत असेल काय तुम्हाला, तर तुम्ही कमेंट पण करू शकता. आणि जास्त माहितीसाठी आपला टेलिग्राम चॅनल पण तुम्ही जॉईन करू शकता. आपला टेलिग्राम चॅनल पण तुम्ही काय करू शकता? जॉईन करू शकता. लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती जॉईन करा. त्याच्यावरती आपण अपडेट, सगळ्या प्रकारचे अपडेट व्हिडिओज वगैरे देतो. नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, which one is not under head of income? म्हणजे कोणती गोष्ट खालच्या ऑप्शनपैकी कोणती गोष्ट आहे की ती हेड ऑफ इन्कममध्ये गणली जात नाही, घेतली जात नाही? तर ते हेड ऑफ इन्कममध्ये काय घेतलं नाहीत रे? ॲग्रिकल्चर इन्कम घेत नाहीत. काय घेत नाहीत? ॲग्रिकल्चर इन्कम घेत नाहीत. नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा पुढील क्वेश्चन आहे, पुढचा क्वेश्चन आहे बघा, त्याचं उत्तर बघा आणि तुम्ही तुमचा स्कोअर कॅल्क्युलेट करा. पाठीमागच्या व्हिडिओची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर ते पण व्हिडिओ बघून घ्या की ॲक्च्युअल तेच क्वेश्चन आले ते आणि त्याच्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करा की Account मध्ये ॲक्च्युअल आपल्याला किती क्वेश्चन बरोबर आहेत. बघा, accounting concept related to recording when earn, तर त्याचा उत्तर काय होतं? ॲक्युरल. त्याचं उत्तर काय होतं मित्रांनो? ॲक्युरल असं त्याचं काय होतं? उत्तर होतं. बघा पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, बसेल नॉर्म 3 कशाच्या रिलेटेड आहे? बघा हे जे बसेल नॉर्म 3 आहे ते कशाच्या रिलेटेड आहे? तर ते रिस्क मॅनेजमेंटच्या रिलेटेड आहे. कशाच्या रिलेटेड आहे? Risk management. किती बरोबर आले चुकले ते तुम्ही कॅल्क्युलेट करा. आणि जर आधीचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण बघून घ्या, त्याच्यामध्ये पण आपले बाकीचे 35 क्वेश्चन आहेत, हे 15 क्वेश्चन तुमच्यासमोर आत्ता आपण एक्सप्लेन करतोय. बघा, monopolies and trade act 1969 merge into, म्हणजे कोणत्या ॲक्टनुसार तो मर्ज झाला आहे? तर कोणता आहे? कॉम्पिटिशन ॲक्ट 2002. कोणता आहे? कॉम्पिटिशन ॲक्ट 2002ने तो काय झाला आहे? मर्ज झाला आहे. पुढचा आहे बघा, पुढचा आहे की जे 4 लाख शेअर्स आहेत, 4 लाख शेअर्स इश्यूड ॲट बोनस किती रेशोमध्ये झाले रे? तर 2:1मध्ये झाले. तर टोटल शेअर will be, तर टोटल शेअर किती असला पाहिजे होता, है ना? टोटल शेअर किती? बघा हे किती आहेत रे? 2 आणि 1 किती आहेत हे? हे मिळून किती झाले? 3 झाले. आणि एक शेअर किती आहे? तर 4 लाखाचा. तर इंटू किती केलं जर 4 आपण केलं, बघा हे टोटल किती आहे? 2:1, 2:1 म्हणजेच किती आहेत हे? 3 आहेत. आणि शेअर किती आहे? तर 4 लाखाचा शेअर आहे. म्हणजे 4 ते किती करणार आपण? 4 त्रिक 12 करणार, है ना? म्हणजे उत्तर किती आलं पाहिजे? सिम्पल होतं हे बघा, 12 लाख आलं पाहिजे. उत्तर किती आलं पाहिजे? 12 लाख आलं पाहिजे. बघा पुढील क्वेश्चन आहे, पुढचं क्वेश्चन आहे बघा, reserve and surplus shown under. जे रिझर्व आणि सरप्लस असते ते कशाच्या अंडर येतं? तर शेअर होल्डरच्या इक्विटीच्या अंडर येतं. शेअर होल्डरच्या इक्विटीच्या अंडर येतं. बघा, पुढचा क्वेश्चन आहे बघा, पुढचा क्वेश्चन आहे बघा, इन्कम टॅक्स स्लॅब रेट आहे इन्कम बिटवीन 12 लाख ते 16 लाख न्यू रिजिमच्या अंडर, तर किती पर्सेंट त्याला लागतो? 12 लाख ते 16 लाखाला किती पर्सेंट लागतो रे? तर 20% लागतो. किती टक्के लागतो? 20% लागतो. आणि लास्ट क्वेश्चन माझ्या अंदाजे आहे. लास्ट क्वेश्चन काय आहे बघा. आता हा तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आता मला पण समजेल की लास्टपर्यंत कोण व्हिडिओ बघत होतं. Repo rate is decided by which organization? हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ह्या चार ऑप्शनपैकी कोणता ऑप्शन आहे की रेपो रेट कोण डिसाईड करतं, है ना? मित्रांनो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता एक नवीन सिरीज चालू करत आहोत. त्याच्यामध्ये मॅथ्स आहे, त्याच्यामध्ये मॅथ्स असणार आहे, इंग्लिश असणार आहे आणि current affair, CA current affair असणार आहे. हे सगळ्या Exam साठी चालणार आहे. तर याच्यामध्ये आपण शॉर्ट ट्रिक्स वगैरे सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे अपडेट मिळून जातील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला तुम्ही विसरू नका आणि सबस्क्राईब करून नक्कीच जावं, जर तुम्हाला कंटेंट आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की हेच क्वेश्चन आले होते Exam साठी तर. धन्यवाद मित्रांनो.